रमेश, त्यांना जाऊन सांग माझ्याकडे दूध आहे.
रमेश, तिला म्हणा दुधाचा भाव काय सांग.
रमेश, त्यांना जाऊन सांग 70 रुपये लिटर.
भाव जास्त होता रमेश.
अजिबात उतरणार नाही मी.
ऐका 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 बापरे. रमेश, तिला जाऊन सांग तिच्याकडे माल काय आहे. ते म्हणते रमेश त्याला सांग माझ्याकडे दूध आहे. मी का लोला काय का? हा? का घंटा आहे मी?
बरोबर रे.
का तुमचा एजंट आहे?
एजंट एजंट लागतो
हा? बरोबर आहे झालं. प्रत्येक गोष्टीला एजंट लागतो. शेतकऱ्याची कपाशी केला एजंट, बैलजोडी कायला एजंट, त्या गोष्टीला एजंट.
कोणत्या गोष्टीला?
सोयरक संबंध रे भाऊ.
असं कधी बोलशील?
अशा गोष्टीला एजंट.
हा? काय बोलली ती? 70 रुपये लिटर. ए, इकडे. मी तुला बोललो होतो उद्याशी तू काय आणली नाही? अहो किती राग आलाय मला.
अ, तुम्हाला माहिती का घरामध्ये किती काम असतो मला?
संतापात होतो.
अशी वय
काय रे?
काय काम राहता तुले?
काय काय ल वारती घेतली.
हे घ्या. हा तो चामड्याचा आहे ना लोखंडाचा आहे. हा
अरे मी बोलतो तिला प्रेमाने दोन गोष्टी. हा अगं मी तुला उद्याशी बोललो होतो, बोललो होतो ना. अगं 2 मिनिटासाठी येते, 2 मिनिटासाठी, अगं 5 मिनिटासाठी.
अरे मला तुम्ही सांगलं मी मला घरामध्ये किती काम असतो.
मग
हा मग अशी वय. आता तुला नुसता 2 मिनिटापुरतं काम काढता येत नाही.
सांग सांग तुला
बापरे, पाऊस आता रागात होता का काल ती?
राग आला होतो मला.
कधीच एवढा संताप होता, नुसता आलाय घालता.
काय रे, काय हरवते?
हा आपण काय केलं होतं? दही दूध लोणी खावा, नुसता आलाय घालता म्हणलं.
बरोबर.
नुसतं 2 मिनिटासाठी आली नाही तू. बापरे, भाऊचा साधा नुकसान झालं होतं का? हे नुसतं चिरकांड्या चिरकांड्या
चला हा कसे झाले
दूध हो.
दुधाच्या दुधाच्या असं बोलायचं ना.
हा
मग काय बाई बोलली 70 रुपये? अरे रमेश,
अवय माल काय
दूध 70 रुपये लिटर.
दुधाचा भाव कधी विकला होता का?
अहो तुम्ही का घेतला होता का?
घेताना आमचा जमाना गेला काय लहानची मोठी झाली, घेता घेता काहीची सफेदी झाली.
विकतांची लहानची मोठी झाली.
हा हा अभय थोडं खाली उतरा, अभय थोडं खाली उतरा.
अजिबात उतरणार नाही, अजिबात नाही,
बापरे बाई, मी तुमच्या पाया पडतो,
अजिबात नाही,
खाली उतरा.
अजिबात नाही.
बाई मी तुमची दाढी धरतो. हा माझा हात तेवढाच आहे ना रे.
दाढी कुठे व्हायची?
ओ बाई, खाली उतरा.
अजिबात नाही.
तुम्ही उतरत नाही?
नाही.
अजिबात उतरत नाही?
नाही.
आम्ही पण चढत नाही.
कशाला?
भावाबद्दल 70 रुपये.
काय भाव सांगते नाही?
70.
70 रुपये लिटर. रमेश, तिला सांग 70 काय घेते म्हणा, 100 घे.
हा हा हा, 100 घे.
अगं 100 काय घेते, 150 घे.
हा, 150 घे.
अगं 150 काय घेते, 200 घे.
हा, बस. सध्या 200 रुपये रेट चालू आहे. दही, दूध, लोणी, खवा, पेढा, सध्या 200 रुपये रेट आहे.
200 असं आहे का?
हा, आणि हिच्या जर मालासारखा जर माल भेटला भाऊ, हा बोलत नाही.
भेटला
हिच्या मालासारखा जर माल असला भाऊ,
हा, यासारखा कधी माल भेटला तर?
हिच्या मालासारखा माल, तिच्यासारखा नाही,
हा हा, अरे तिच्या मालासारखा माल.
मालासारखा माल पाच पन्नास वरून देतो माणूस.
हा, कशाला?
माल पसंत पडला की.
हो रमेश, तिला म्हणा खाली मान ठोक.
हा हो हा, ओ बाई, माल.